Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 18 नोव्हेंबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते. प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. आपण विघ्नहर्त्या गणपती बाप्पांकडे संकट दूर कर असा वर मागतो. संकष्ट याच अर्थात संकटांना दूर करणारे किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. आता कोणत्याही कठीण प्रसंगातून सुटका करणं किंवा कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्या दुःखापासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला उपवास केला जातो आणि हा उपवास चंद्रोदय होईपर्यंत सोडला जात नाही. आपण चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करतो आणि नंतर हे व्रत सोडतो, तरच त्या व्रताचे फळ जे काही आहे ते आपल्याला मिळत असतं. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आता या चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरामध्ये ह्या झाडाचं एक पान आणा. हे पान आणल्यानं तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल. बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील असा एक उपाय तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजायच्या आधी करायचा आहे. म्हणजेच 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला ह्या झाडाचं एक पान आपल्या घरात आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी जर इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर वेळा प्रयत्नही करत असतो, कष्ट करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्याला आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही. कारण आपल्या कुंडलीमधील जे काही ग्रह असतात तर ते कमकुवत असतात आणि म्हणून आपण जे काही प्रयत्न करतो ते आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. त्यामुळं आपण विशिष्ट तिथीवरती जर काही उपाय केले तर हे ग्रह मजबूत होतात आणि आपण केलेल्या प्रयत्नांना यश मिळते.
जर तुमच्या मनामध्ये नोकरीची इच्छा असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल किंवा नवीन घर खरेदी करण्याबद्दल असेल, कर्जमुक्तीसाठी असेल किंवा तुमच्या घरातील मुलांची किंवा पतींची प्रगती होत नसेल ती इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये जो काही शत्रू आहे तर त्या शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, त्या शत्रूंमुळे तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील तर शत्रुबाधा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, छान कपडे परिधान करायचे आहे. तुमच्या घरामध्ये बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृतानं अभिषेक घालायचा आहे. अभिषेक केलेलं जे काही पाणी असेल ते सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही प्रत्येक महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीचा जर व्रत करत असाल तर व्रताचा संकल्प करायचा आहे. जेव्हा आपण कोणताही संकल्प करतो तेव्हा आपल्याला त्या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून कोणतेही व्रत करत असताना व्रताचा संकल्प हा अवश्य करावा. आणि यानंतर तुम्ही हा उपाय 12 वाजण्याच्या आत कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे अनेक झाडे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्या झाडांची पूजा केली जाते, त्या झाडांना पूज्य मानलं जातं. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचं झाड. आता बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. जेव्हा एखादी व्यक्ती लाल जास्वंदाचे फूल हे बाप्पांना मनोभावे अर्पण करून इच्छा व्यक्त करतो तेव्हा गणपती बाप्पा त्या व्यक्तीवरती कृपा करतात आणि सर्व मनोकामना त्याच्या पूर्ण करतात. या फुलाशिवाय बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या लाल जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते लागणार आहे. पान घेताना तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे. कुठंही तुटलेलं किंवा फाटलेलं, चिरलेलं, किड्यांनी खाल्लेलं असं पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं जास्वंदाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर जास्वंदाच्या झाडाची एक काडीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. हे पान तुम्हाला घरात आणायचं आहे. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. यानंतर हे पान तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि जास्वंदाच्या झाडाची काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. जी तुमची काही इच्छा असेल ती मग धनप्राप्तीची असेल, कुटुंबाची प्रगती असेल, कर्जमुक्ती असेल, शत्रुदोष दूर होण्यासाठी असेल, शत्रूंचा त्रास दूर होण्यासाठी, असं जे काही आहे ते तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच कुंकवाने त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू कडाच्या 2 लाईन काढायच्या, त्यावरती मूठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत, म्हणजे अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे जे काही पान आहे ते ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं हे पान आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचं आणि ही जी प्लेट आहे तर ती प्लेट गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर या पानाला देखील हळदी, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता तुम्ही दुर्वा त्यांच्या चरणी अर्पण करू नका, तर दुर्वा या बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या म्हणून दुर्वा तुम्हाला हातावरती ठेवायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमची जी काही इच्छा आहे त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तिथंच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवासमोर दिवासुद्धा तुम्हाला सायंकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला ते पान तिथून उचलायचं आहे आणि ज्या दुर्वा बाप्पांना अर्पण केल्या होत्या त्या पानावरती ठेवायच्या आहेत. त्या तांदळावरती तुम्ही हे पान ठेवलं होतं त्या तुम्हाला 21 अखंड त्यातले तांदूळ काढायचे आहेत आणि त्या पानावरती ठेवायचे आहेत. एक धागा घ्यायचा आणि या 2 वस्तू त्या पानावर तुम्हाला बांधून घ्यायच्या आहेत आणि ही वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे. तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथं तुम्हाला न्यायचं आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुले तुम्ही अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर ही जी वस्तू असणार आहे म्हणजे हे जे पान असणार आहे तर हे तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. बाप्पांना सांगायचं आहे की तुमची जी काही इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करा. तुमचा आशीर्वाद माझ्यावरती सदैव राहू द्या. तुमच्या कृपेने कोणतेही संकट, विघ्न हे घरावर किंवा माझ्यावर येऊ देऊ नका, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. पण जो व्यक्ती ह्या चतुर्थीचं व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा करतो त्या व्यक्तीवर कधीही कोणतेही संकट येत नाही. जरी संकट आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग हा त्या व्यक्तीला मिळत असतो. यामुळं तुम्ही देखील प्रत्येक चतुर्थीचं व्रत करा. शक्य नाही झालं तरीही चालेल, परंतु बाप्पांची पूजा तर तुम्ही अवश्य करत चला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तेव्हा पुन्हा एकदा भेटू पुढल्या नवीन अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.